दावेदारी तर आम्ही पक्षाकडेच केली आहे, अजूनही केलेली आहे, परंतु पक्षाची उमेदवारी मिळाली नाही तरी पण आम्ही अपक्ष निवडणूक लढवणार हे मात्र निश्चित आहे.
नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण नायगाव विधानसभा मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत. नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राजेश पवार हे रनिंग आमदार आहेत आणि राजेश पवारांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणांना पाडलेलं होतं, पण वसंतराव चव्हाण आता नांदेड लोकसभेतून खासदार झालेली आहेत. त्यामुळं हा सगळा जो भाग आहे तो काँग्रेसचे कार्यकर्ते पुन्हा एकदा नव्या उमेदीने यामध्ये सक्रिय झालेली आहेत. आणि याच परिस्थितीमध्ये म्हणजे वसंतराव चव्हाण खासदार झालेली आहेत आणि आता त्यांचा मुलगा रवींद्र चव्हाण तिथं काँग्रेसची उमेदवारी मागतो आहे. आणि हे सगळं चालू असताना भाजपमध्ये राजेश पवारांनीही बऱ्यापैकी काम केलेलं आहे, म्हणून राजेश पवारांचा सुद्धा बऱ्यापैकी पकड आणि राजेश पवारांनाच तिकीट मिळण्याची शक्यता ही लक्षात घेऊन भास्करराव पाटील खतगावकर हे त्यांची सूनबाई मिनलताई खतगावकर यांना त्या ठिकाणून उभं करू इच्छित आहेत आणि म्हणून त्यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही अपक्ष इथं जागा लढू. आणि म्हणून मग नायगाव विधानसभेची निवडणूक ही तिरंगी होण्याची शक्यता आहे. जर भाजपचे राजेश पवारांना तिकीट मिळालं आणि मिनलताईंनी जर अपक्ष म्हणून बंड करून उभं राहिलं तर भाजपमध्ये मत विभागणी होईल आणि काँग्रेसची जागा सहज निघून जाईल. आणि अलीकडा काँग्रेसच्या प्रचारामुळे नाही तर जनतेचा भाजपच्या विरोधात असलेला रोष लोकसभेमध्ये आपण सर्वांनी पाहिलेला आहे. लोकसभेमध्ये इलेक्शन मॅनेजमेंट म्हणून एवढ्या सभा भाजपने लावल्या होत्या. अजित गोपछडे यांना राज्यसभेवर घेतलं होतं, अशोक चव्हाण राज्यसभेवर खासदार झाले होते, म्हणजे नांदेड जिल्ह्याला सलग तीन खासदार मिळणार होते. असं असताना सुद्धा जनतेला हे आवडलं नाही अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणं आणि जनतेने काँग्रेसला कोल दिला. आणि ही सगळी परिस्थिती पाहता नायगाव मतदारसंघामध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता आणि काँग्रेसचा उमेदवार आताही निवडून येण्याची शक्यता आहे, कारण काँग्रेसने फार प्रचार केला म्हणून नाही, तर जनतेचा सत्तेविरोध असलेला रोष यामध्ये दिसलेला आहे. आणि आपण पाहतो आहोत की राजेश पवारने सुद्धा भरपूर कामं केलेली आहेत, तरुण आहे, तरुण उमेदवार आहे, सगळे प्रश्न तो विधानसभेमध्ये मांडतो आहे, प्रत्येक गावामध्ये कामाचा शिक्का त्यांनी उमटवलेला आहे. पण भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई मिनलताई खतगावकर यांनी सुद्धा ठरवलेलं आहे, कार्यकर्ते इच्छा असेल तर मी ही निवडणूक अपक्ष लढवणार. आणि म्हणून त्यांनी पुढचं पाऊल म्हणून, म्हणजे शक्यता कमी आहे ही लक्षात घेऊनच भास्करराव पाटील खतगावकर यांनी सुनबाई मिनलताई खतगावकर यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. कारण जरांगे पाटलांचं मराठा विरुद्ध ओबीसी हे जे काही राजकारण आहे ते एवढं सिगेला पोहोचलेलं आहे आणि या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा काय करायच्या, कोणाच्या पाडायच्या आणि कोणाच्या निवडून आणायच्या हे मी ठरवणार असं जरांगे पाटील म्हणत आहेत. आणि मग त्याचा प्रभाव लक्षात घेऊन त्यांच्याकडे तिकीट मागण्यासाठी ही सगळी लोक जात आहेत. म्हणजे मिनलताईंनी असं म्हटलेलं आहे की लोकसभेचा पक्षादेश पाळल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष रिंगणात उतरण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर बुधवारी खतगावकर यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली. यानंतर खतगावकर यांनी पुन्हा अपक्ष लढण्याचा पुनरुच्चार केलेला आहे. त्यामुळं या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. अशोक चव्हाणांचे वर्गमित्र असणारे डी पी सावंत नांदेड उत्तरमधून काँग्रेसकडे तिकीट मागत आहेत, ते भाजपमध्ये गेले नाहीत. आणि मेहुणे असणारे भास्करराव पाटील खतगावकर हे बंड बंडखोरी करण्याचा धमकीयोगा निर्देश संकेत देत आहेत. हे सगळं पाहता हा अशोक चव्हाणांना धक्का आहे का अशोक चव्हाणांचीच रणनीती आहे असंही चर्चा लोकमनामध्ये होताना दिसते आहे. मिनलताई खतगावकर या लोकसभेसाठी इच्छुक होत्या, त्यांनी त्यासाठी अमित शहांची भेट देखील घेतलेली होती, अनेक वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेतलेल्या होत्या. मात्र पक्षानं खतगावकर यांना थांबण्यास सांगितलेलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेचं तिकीटसुद्धा त्यांना दिलं नाही, तेव्हासुद्धा त्यांनी पक्षादेश पाळलेला आहे. आणि त्यानंतर विधान परिषदेवर वर्णी लागण्याची आशा खतगावकर यांना होती, तेथेही त्यांना भ्रमनिराश झाला. पण त्यानंतरही नायगाव विधानसभा मतदारसंघात त्या सक्रिय होता, पक्ष थांबणारच आहेत. आता त्यांना हे तिकीट मिळण्याची शक्यता कमी दिसते आहे, म्हणूनच ते जरांगे पाटलांची भेट घेत आहेत. यातून आपल्या हे लक्षात येते की जरांगे पाटलांकडं आंतरवली सराटी येथे लोक भेट करण्यासाठी गर्दी करत आहेत. एकोणतीस ऑगस्टला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडायची की निवडून आणायची याचा निर्णय जरांगे पाटील घेणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जरांगे पाटलांचं लोकप्रियता आणि त्यातून उमेदवार ठरणार का असा प्रश्न दिसतो आहे. नायगाव मतदारसंघामध्ये वसंतराव चव्हाणांची काय ताकद राहिलेली आहे तीही आपल्याला जनतेची लाट म्हणून राजेश पवारांनी विधानसभेला पाडलेलं होतं, तरीसुद्धा लोकसभेला अशोक चव्हाण भाजपसोबत असताना प्रताप पाटील चिखलीकरांना पाडून वसंतराव चव्हाण अधिक एक शहाण्णव हजार मताच्या लीडने निवडून आले आणि एक क्रांती झाल्यासारखी नवचैतन्य नांदेडमध्ये अशोक चव्हाण गेल्यानंतर कोण काँग्रेसला उमेदवार आहे अशा परिस्थितीमध्ये ते निवडून आलेले आहेत. आणि म्हणून मग जनमताचा कौल जर आपण लक्षात घेतला तर जनता हा जनता ही मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसच्या पाठीशी आहे. मधल्या काळामध्ये काय झालं होतं एकोणीसला, तर मुस्लिम वोट बँक ही एम I एमकडे गेलेली होती आणि दलित वोट बँक ही वंचितकडे वळलेली होती. पण ह्या दोन्हीही वोट बँकनी आता काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. या दोन्ही वोट बँक काँग्रेसकडे आल्या आणि त्यामुळं वसंतराव चव्हाण खासदारकीला निवडून आले. आणि हे सगळं पाहता नायगाव विधानसभेमध्ये अशी तिरंगी लढत झाली तर निश्चितपणे काँग्रेस उमेदवार निवडून येईल. रवींद्र चव्हाणांना जर तिकीट काँग्रेसकडून मिळालं तर ते निश्चितपणे उद्याचे विनर उमेदवार असतील. आणि कारण नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव चव्हाणांचं, चव्हाण फॅमिलीचं, बळवंतराव चव्हाणांचं जे वजन राहिलं, जे वलय राहिलेलं आहे, जे नायगाव, धर्माबाद आणि उमरी या तालुक्याचं प्रतिनिधित्व वसंतराव चव्हाण यांनी केलेलं आहे.
वसंत चव्हाण नायगावचे तब्बल बावीस वर्ष सरपंच होते, तसेच जिल्हा परिषदेवर दोनदा निवडून आले होते. सुरुवातीला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी त्यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून दोन हजार दोनमध्ये नियुक्ती केली. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये ते नायगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उमेदवार उमेदवारी नाकारल्याने अपक्ष म्हणून निवडणुकीला उभे राहिले आणि निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून नायगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. नायगाव नगरपंचायत आणि पंचायत समिती काँग्रेसच्या ताब्यात आहे. श्री वसंत चव्हाण यांचे वडील बळवंतराव चव्हाण हे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा शरद पवार यांचे जवळचे सहकारी होते आणि त्यांची जनता हायस्कूल आणि शिक्षण संकुल त्यांनी मोठं उभं केलेलं आहे नायगावमध्ये. आणि त्यातून त्यांनी या सगळ्या लोकांवर मतदारसंघामध्ये जी पकड मजबूत केलेली आहे ही सगळी पाहता या तिरंगी लढतीमध्ये रवींद्र चव्हाणाला जर तिकीट मिळालं तर रवींद्र चव्हाण निश्चितपणे निवडून येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून नायगाव विधानसभा मतदारसंघ आपण समजून घेतला पाहिजे. नरसीला अमित शहाची सभा झाली, नितीन गडकरींची सभा झाली, नांदेडला मोदींची सभा झाली, ह्या सगळ्या सभा होऊन सुद्धा वसंतराव चव्हाण निवडून आले. त्यामुळं काँग्रेसचा मतदार, काँग्रेसमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. त्यामुळं भाजपमध्ये जर मिनलताई अपक्ष थांबल्या तर निश्चितपणे रवींद्र चव्हाणांना ग्रीन सिग्नल दिसते आहे. पाहू आपण पुढच्या काळामध्ये काय होते, कारण विधानसभेची रणधुमाळी पूर्ण महाराष्ट्रभर चालू झालेली आहे. प्रत्येकजण हे सगळं करते आहे, पण विधानसभेची निवडणूक आपल्या दीपावलीच्या नंतर होणार आहेत. लाडकी बहीण काय प्रभाव पाडते आणि लाडकी बहीण भाऊबीजेपर्यंत कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचते आणि ही लाट जर ही झाली तर मताची पेरणी अचूक केली असं आपण भाजपला म्हणता येईल. कारण या अचूक पेरणीतून भाजपचा उमेदवार येईल का हे येईल. महाराष्ट्रामध्ये काही हो, पण नायगाव मतदारसंघाचं चित्र अशी तिरंगी लढत झाली तर काँग्रेसच्या शक्यता अधिक दिसत आहेत. मित्र हो, आपल्याला काय वाटते? आपण त्या मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष वावरतो, लोकसभा तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेली आहे, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट करून सांगावा. या चॅनलवर नव्याने या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.